नमस्कार मंडळी, तर आज ना आपण बघणार आहोत दोन मेहंदींचे कलर एकत्र मिसळून मेहंदीचा कलर कसा होतो किंवा केस कसे होतात. तर तुम्ही व्हिडिओमध्ये बघतच असाल तर केस एकदम सिल्की झालेले आहेत, त्याचबरोबर कलर एकदम शायनी झालेले आहेत. दोन्ही कलर मिसळल्यामुळे केस एकदमच मस्त असे झालेले आहेत, एकदम सिल्क सिल्की झालेले आहेत. जर जर तुमचे केस जर रब झालेले असतील, खूप ड्राय असतील तर नक्की हा प्रयोग तुम्ही करून बघा. तर इथे मी दोन्ही ह्या मेहंदींच्या पॅक घेतलेले आहेत. तर हे आहेत तर पंधरा, ॲक्च्युली पंधरा का पंचवीसला काहीतरी आहे वाटतं. त्यानंतर हे भांडं आहे, या भांड्यामध्ये मी कायम मेहंदी कालवते, त्यामुळे हे भांडं असं आहे. तर मी दोन्ही ब्राऊन आणि ब्लॅक दोन्ही मेहंदी एकत्र करून घेणार आहे. त्यानंतर दोन्ही मेहंदीमध्ये ॲलोवेरा जेल असतो आपला, किंवा तुम्ही रेडीमेड जेल असतं ते घेतलं तरी चालेल, किंवा तुमच्याकडे झाड असेल तर त्या झाडाचा तुम्ही गर काढून घेतला तरी चालेल. एकदम फ्रेश असं ॲलोवेराचं झाड मी एक पान तोडून आणलेलं आहे आणि याचा जो गर आहे सगळा कोवळ्या पानाचा सगळा मी यामध्ये मिक्स करून घेणार आहे. तर अशा प्रकारे जर मेहंदी कालून जर लावली तर केस खूप छान होतात आणि कलर पण एकदम छान येतो, शायनी होतात, सिल्की होतात. तर नक्की अशा प्रकारे मेहंदी तुम्ही लावून बघा. तर आता मी इथे मिक्स करून घेतलेला आहे आणि आपल्या साध्या पाण्याने मी हे कालून घेणार आहे. त्यानंतर हातामध्ये पिशवी घालून घ्यायची किंवा तुमच्याकडे स्पंज असतो किंवा ते हातामध्ये घालण्याची ती पिशवी असते ते घातलं तरी चालेल. तर इथे मी साधी प्लॅस्टिकची पिशवी घेतलेली आहे. त्यानंतर पाणी घालून ना मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे, कालवून घ्यायची आहे मेहंदी. जास्त पातळ आणि जास्त घट्टसर ठेवायची नाही, जशी आपली एकदम असं मीडियम साईजची करायची आहे. त्यामुळे माझे केस एकदम सिल्की झालेले आहेत आणि एकदम मस्त झालेले आहेत, कारण अगोदर माझे केस खूप रब झालेली होती. तर म्हटलं जर मला हा फायदा मिळाला तर तुमच्यासोबतही हा फायदा मी शेअर करावा, म्हणून म्हटलं चला आज मी तुमच्यासोबत ना शेअर करते, कारण अशाच खूप सारे व्हिडिओ मी घेऊन येते परंतु टाईम भेटत नाही. छोटं बाळ असल्यामुळे मी ते शेअर पण करू शकत नाही किंवा एडिटिंग करायला पण टाईम लागतो. तर म्हटलं आज थोडासा टाईम आहे तर म्हटलं चला एक व्हिडिओ तरी शेअर करूयात. तर त्यानंतर ना मी मेहंदी सगळी कालून घेतलेली आहे. अशा गिठुळ्या वगैरे राहता कामा नये मेहंदीमध्ये, खूप छान केस होतात, एकदा ट्राय करून बघा. आणि आता माझी मेहंदी इथे कालून झालेली आहे. तर अशा प्रकारे त्यानंतर आता मी केसांना ही मेहंदी लावून घेणार आहे. तर केस अगोदर मी वॉश केली होती, तर बघू शकता केस असे रप रप झालेले आहेत, ते विंचरताना पण एकदम रप रप असे वाटतात. तर असे थोडे थोडे बट काढून आपण ह्या केसांना आता मेहंदी लावून घेऊयात. तर व्हिडिओमध्ये जसं बघता आहे तशा प्रकारे मी सगळ्या केसांना ना मेहंदी लावून घेतलेली आहे. किंवा तुम्ही तुमच्या पद्धतीने कशी मेहंदी लावता त्यानुसार तुम्ही लावू शकता.
तर मी एक एक बट करून सगळ्या केसांना मेहंदी लावून घेतलेली आहे. त्यानंतर केस दीड तास, दीड नाही सॉरी पंचेचाळीस मिनटं ठेवायचे आपल्याला आहे किंवा चाळीस ते पंचेचाळीस मिनटं. तर सगळ्या केसांना व्यवस्थित अशी मेहंदी लावून घ्यायची आहे. अशा बट एका बटाला लावली की दुसरी बट पुन्हा त्यावरती ठेवून पुन्हा मेहंदी लावून घ्यायची आहे. म्हणजे अशा प्रकारे एक एक बट करून मी सगळ्या केसांना अशी मेहंदी लावून घेतलेली आहे. तर माझी आता इथे फायनली मेहंदी लावून झालेली आहे सगळ्या केसांना. तर त्यानंतर ना असं चंबू घालायचा आहे आणि तिथेच केस चिटकून द्यायचे आहेत किंवा तुम्ही रबरही लावू शकता. त्यानंतर मी चाळीस ते पंचेचाळीस मिनिटांनी केस धुतल्यावरती केस अजून ओले आहेत तरी पण केस बघू शकता किती शायनी झालेली आहे, एकदम सिल्की झालेली आहे. तर कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच कमेंटमध्ये सांगा. तर उन्हात बघू शकता एकदम छान असे सिल्की केस झालेले आहे. तर चला भेटूया आपण अशाच नवनवीन व्हिडिओसोबत.